उपवास म्हटलं की उपवासाचे अनेक पदार्थ आपण घरी बनवत असतो. त्याचप्रमाणे उन्हाळ्यामध्ये उपवासाचे वेगवेगळे पापड आपण बनवून ठेवत असतो. आज मी तुमच्यासाठी अगदी ओठाने सुद्धा खाऊ शकेल एवढी नाजूक अशी साबुदाणा व बटाट्याची पापडी घेऊन आलेली आहे. खूप अशी चवीला चविष्ट आणि अगदी तुम्ही जर तुमच्याकडे बिलकुलच ऊन येत नसेल तर अगदी सावलीमध्ये हवेतसुद्धा तुम्ही ह्या पापड्या सहज करू शकता, एवढ्या सोप्या. नमस्कार, मी प्रीती, प्रीती खंडार रेसिपीजमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करताय. आज आपण उपवासाची पडी पापड किंवा पापड्या पाहूया. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. उपवासाच्या पापड्या बनवण्यासाठी इथे बघा मी अर्धा किलो असे आलू घेऊन घेतलेले आहे. आता आपण जे आलू घेतलेले आहे ते लहान मोठे कोणतेही तुम्ही इथे घेऊ शकता, कारण की आपण उपवासाच्या पापड्या बनवत आहोत त्याच्यासाठी आपण आलू हे किसून घेणार आहे, त्याच्यामुळे आपल्याला इथे कोणतेही आलू चालू शकते. तर इथे बघा मला बाजारामध्ये मोठे आलू मिळाले नाही, त्या कारणाने मी इथे लहानच आलू घेत आहे. तुमच्याकडे जर मोठे आलू उपलब्ध असेल तर तुम्ही इथे मोठे आलूसुद्धा वापरू शकता. तर अशा प्रकारे सर्वात आधी आपल्याला या आलूवरचे साल काढून घ्यायचे आहे. आता बघा हा आलू जो आहे हा हिरवा वाटत आहे, तर हा जेव्हा मी शिलणार तेव्हा याचा जो हिरवा भाग आहे तो मात्र काढून टाकणार आहे. तर अशा प्रकारे आपल्याला पूर्ण जे आलू आहे ते शिलून घ्यायचे आहे आणि शिलल्यानंतर आता आपल्याला हे आलू बारीक किसणीने आपल्याला किसून घ्यायचे आहे. आता इथे जेव्हा आपण आलू किसू तेव्हा एक गोष्ट लक्षात ठेवायची की आपल्याला इथे मोठी किसणी वापरायची नाही, अगदी बारीक जे आपण आलं किसण्यासाठी वापरत असतो तीच किसणी इथे वापरायची आहे, कारण की आपल्याला जो याचा किस आहे तो एकदम बारीक असा किस आपल्याला हवा आहे, म्हणून इथे आपण बारीक किस करून घ्यायचा आहे. तर इथे बघा ज्याप्रमाणे व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्याप्रमाणेच आपल्याला बारीक किसणीनेच याला किसून घ्यायचं आहे. तर इथे आपला जो किस आहे तो करून तयार झालेला आहे. आता या किसामध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. आलूच्या किसामध्ये पाणी घातल्यानंतर आपल्याला हा जो किस आहे तो बाजूला ठेवून द्यायचा आहे आणि आता आपल्याला 1 कप असा साबुदाणा घ्यायचा आहे. आता इथे अंदाजे हा साबुदाणा जो आहे तो 1 पाव साबुदाणा आहे आणि आपल्याला 1 पाव साबुदाणा इथे हवा आहे. आता आपण हा साबुदाणा जो आहे तो मिक्सरला एकदम बारीक असा फिरवून घेऊया. इथे बघू शकता साबुदाणा छान असा मी मिक्सरला फिरवून घेतलेला आहे आणि एका भांड्यामध्ये किंवा एका कढईमध्ये आपल्याला याला काढून घ्यायचा आहे. एका कढईमध्ये याला काढून घेतल्यानंतर आता आपल्याला इथे 5 कप असं पाणी घेऊन घ्यायचं आहे, कारण की आपल्याला जो साबुदाणा आहे त्याच्यासाठी 5 कप पाणी इथे लागणार आहे. आज आपण ज्या साबुदाण्याच्या पापड्या बनवत आहोत त्या पापड्या एवढ्या नाजूक बनतात की अगदी तुम्ही एकदा जर तुमच्या घरी बनवल्या ना तर वारंवार नक्कीच बनवाल, म्हणून ही रेसिपी नक्की ट्राय करा. तर इथे बघू शकता 5 कप मी पाणी घालून घेतलेलं आहे. आता आपल्याला इथे एक चम्मच घ्यायचा आहे आणि या चमच्याने या साबुदाण्याला अशा प्रकारे बघा मिक्स करून घ्यायचा आहे. पाण्यामध्ये साबुदाणा छान असा मिक्स झाल्यानंतर आता आपण जो किस बाजूला ठेवलेला होता तो किस स्वच्छ असा धुवून घ्यायचा आहे आणि या साबुदाण्यामध्ये अशा प्रकारे टाकून घ्यायचा आहे. आता आपण किस व साबुदाणा एकत्र मिक्स करून घेऊया. तर इथे बघू शकता पूर्णतः मी किस इथे टाकून घेतलेला आहे आणि याच्यामध्ये आता आपल्याला 2 चम्मच मीठसुद्धा घालून घ्यायचं आहे.
मीठ घातल्यानंतर आता आपल्याला या चमच्याने याला अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे जे सारण आहे किंवा हे जे मिश्रण आहे हे आपल्याला एका साईडने अशा प्रकारे ठेवून द्यायचं आहे, जेणेकरून आपल्या याच्यामध्ये जो साबुदाणा घातलेला आहे तो साबुदाणा पूर्णतः मुरला जाईल. आता एकीकडे आपल्याला एक गंज जो आहे तो गॅसवर ठेवायचा आहे आणि याच्यामध्ये आपल्याला 4 कप एवढं पाणी घालून घ्यायचं आहे. 4 कप पाणी घातल्यानंतर आता आपल्याला या पाण्याला छान अशी उकळी फुटू द्यायची आहे. उकळी फुटल्यानंतर आता आपण जे सारण एका साईडने ठेवलेलं होतं ते सारण याच्यामध्ये आपल्याला अशा प्रकारे घालून घ्यायचं आहे. आता तुम्ही बघू शकता ज्याप्रमाणे मी व्हिडिओत दाखवत आहे त्याप्रमाणे सारण घातल्यानंतर आपल्याला चमच्याने याला अशा प्रकारे ढवळून घ्यायचं आहे. ढवळून घेतल्यानंतर आपल्याला याला छान अशी एक उकळी फुटू द्यायची आहे आणि एक उकळी फुटल्यानंतर आपल्याला याच्यावर झाकण ठेवून घ्यायचं आहे. आता बघा, एक झाकण ठेवल्यानंतर आपल्याला दुसरी याला अशा प्रकारे उकळी फुटली की आणखी आपल्याला चमच्याने याला अशा प्रकारे परतून घ्यायचं आहे किंवा मिक्स करून घ्यायचं आहे. एक वेळा पूर्णतः मिक्स झाल्यानंतर आपल्याला आणखी याच्यावर झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवून आपल्याला आणखी याला एक उकळी काढून घ्यायची आहे. याप्रमाणे आपल्याला पूर्णतः 5 उकळ्या इथे काढून घ्यायच्या आहे. जेव्हा आपण पूर्णतः 5 उकळ्या काढून घेऊ तेव्हा आपला जे हा साबुदाणा जे आहे तो छान असा शिजला जाईल. तुम्ही बघू शकता किती छान असा साबुदाणा इथे शिजलेला आहे. आता आपल्याला काय करायचं, एक चम्मच घ्यायचा आणि या चमच्याने अशा प्रकारे टाकून बघायचा. जर याचे असे थेंब पडत असेल किंवा चिकटावा याच्यात आलेला असेल तर समजायचा आपला साबुदाणा किंवा आपलं जे सारण आहे ते शिजलेलं आहे. आणखी एक वेळा आपल्याला याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि आणखी एक उकळी काढून घ्यायची आहे, जेणेकरून जर काही कच्चेपणा याच्यामध्ये राहिला असेल तर तो पूर्ण शिजून जाईल. आता आपल्याला एक वाटी घ्यायची, त्या वाटीमध्ये पाणी घ्यायचं आणि अशा प्रकारे थेंब टाकायचे. जर हे थेंब याच्यामध्ये व्यवस्थित जर एका ठिकाणी राहिले तर समजायचं की आपला जो साबुदाणा किंवा आपलं जे पापड्याचं बॅटर आहे ते शिजलेलं आहे. आणि आपण जो टाकलेला थेंब आहे तो जर पूर्णतः त्या पाण्यामध्ये मिक्स झाला तर समजायचं की आपला साबुदाणा इथे शिजलेला नाही. मी जेव्हा हा साबुदाणा चेक केला तर हा जो थेंब आहे तो थोडासा पाण्यामध्ये मिक्स होत होता, म्हणून मी आणखी याला एक उकळी काढून घेतलेली आहे. आणि एक उकळी काढल्यानंतर बघू शकता हे जे साबुदाणा आहे हा पूर्णतः शिजून तयार झालेला आहे. आता आपल्याला एक पॉलिथिन घ्यायची आहे, त्या पॉलिथिनला थोडं तेल लावून घ्यायचं आहे आणि त्याच्यावर आपल्याला छोट्या छोट्या अशा ह्या पापड्या घालून घ्यायच्या आहे. तर तुम्ही इथे बघू शकता मी अशा प्रकारे एक पॉलिथिन घालून घेतलेली आहे आणि त्याच्यावर अशा प्रकारे ह्या पापड्या टाकून घेणार आहे. अगदी तुम्ही फॅनमध्ये सुद्धा पॉलिथिनवर आपण ह्या पापड्या नक्कीच करू शकतो. तर इथे बघू शकता याप्रमाणे आपल्याला पूर्णतः ज्या पापड्या आहेत त्या टाकून घ्यायच्या आहे. बटाट्याचा किस व साबुदाणा मिक्स करून आपण छान अशा ओठाने खाता येईल एवढ्या नाजूक अशा पापड्या घरच्या घरी जर ऊन नसेल तर सावलीतसुद्धा नक्कीच बनवू शकतो. तरी ते बघू शकता अशा प्रकारे मी पूर्णतः ज्या पापड्या आहे त्या पॉलिथिनवर घालून घेतलेल्या आहे. आता बघा, तुम्ही जर इथपर्यंत माझा व्हिडिओ पाहिला असेल आणि जर या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर एक लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि साईडने असलेली बेल आयकॉनची बटनसुद्धा प्रेस करायला विसरू नका, कारण की जेव्हाही मी नवीन व्हिडिओ टाकेल तेव्हा तो व्हिडिओ सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल आणि तुम्हाला थोडा जरी महत्त्वाचा वाटत असेल तर जास्तीत जास्त शेअर करायलासुद्धा विसरू नका. तर इथे बघू शकता आपल्या ज्या पापड्या आहेत त्या पूर्णतः मी अशा प्रकारे टाकून घेतलेल्या आहे आणि आता आपण ह्या पापड्या 3 ते 4 तासासाठी उन्हामध्ये वाळू देणार आहे. 3 ते 4 तास झाल्यानंतर जेव्हा आपल्या ह्या पापड्या साईड सोडायला लागेल तेव्हा आपल्याला याला पलटवून घ्यायचं आहे. आता जेव्हा मी या पापड्या पलटवल्या तो व्हिडिओ माझ्या चॅनल स्किप झाला म्हणून मी ते तुम्हाला दाखवत नाही आणि नंतर आपल्याला ह्या पापड्या छान अशा वाळवून घ्यायच्या आहे. तर इथे बघू शकता मी परतून घेतल्या आणि नंतर जेव्हा ह्या पापड्या वाळल्या तेव्हा बघू शकता अगदी काचासारख्या पांढऱ्या शुभ्र इथे ह्या पापड्या होऊन तयार झालेल्या आहे. म्हणजेच चवीला चविष्ट आणि जिभेवर टाकताच विरघळणारी अशी इथे आपली साबुदाणा व बटाट्याची पापडी बनवून तयार आहे. घरी एकदा जर तुम्ही बनवले तर नेहमी नक्की बनवाल, एवढी सोपी व साधी तशीच चवीला खूप अशी चविष्ट. तर आता आपण ही पापडी तेलामध्ये सुद्धा तळून घेऊया. त्याच्यासाठी बघा मी इकडे तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल छान असं गरम झालेलं आहे आणि आता मी तुम्हाला पापडी तळून दाखवते. तर बघू शकता पापडी तेलामध्ये टाकता क्षणी अशी अलगद वर येत आहे आणि किती अशी पांढरी शुभ्र ही पापडी आपली झालेली आहे. नक्की ट्राय करा. काल मी साबुदाणा व बटाट्याचे पापड अगदी सोप्या पद्धतीने कसे करायचे तो सुद्धा व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तुम्ही हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तो सुद्धा व्हिडिओ नक्की पहा. आणि इथे बघू शकता मी जेव्हाही तेलामध्ये पापडी टाकत आहे ते पापडी अगदी सहज अशी फुलून वर येत आहे. खूप चवीला चविष्ट अशी ही पापडी बनवून तयार झालेली आहे. ते तुम्ही बघू शकता आपल्या ज्या पापड्या आहेत त्या आपण पूर्णतः तळून घेतलेल्या आहे. खूप अशा नाजूक ह्या पापड्या बनवून तयार होतात. जर घरी कोणाला दाताचा त्रास असेल आणि त्यांना shabudana papad वगैरे म्हणा किंवा कोणत्याही कुरडया खायला जर त्रास होत असेल तेव्हा तुम्ही अशा प्रकारची नाजूकशी जे जिभेवर टाकताच विरघळणारी किंवा अगदी होटाने खाऊ शकेल एवढी नाजूक ही पापडी घरी नक्की बनवा. तर इथे बघू शकता अगदी सहज तुटल्या जातील एवढी नाजूक ही कुरडई इथे झाली आहे किंवा आपली पापडी इथे झालेली आहे. तर तुम्ही एकदा तुमच्याकडे अशा प्रकारची पापडी नक्की बनवा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून कळवायला विसरू नका. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर एक लाईक करायला विसरू नका. हा व्हिडिओ तुमच्यासाठी थोडा जरी महत्त्वाचा असेल तर जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका, कारण असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येणार. धन्यवाद.